नमस्कार मंडळी, ही विदर्भ स्पेशल पाण्यातल्या वड्यांची रेसिपी बघून तुमच्या तोंडाला खरंच पाणी सुटेल. तर मी वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी इथे तेल घातलं. तेल 2 ते 3 चमचे आहे. तर पाण्यातल्या वड्यांसाठी तेल थोडं जास्त घाला, म्हणजे भाजी पण मस्त लागेल. तर मी इथे सर्वात आधी मोहरी घातली, त्यानंतर 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घातले आणि कढीपत्ता भरपूर घातला. तर कांदे आहे ना तांबूस रंग होईपर्यंत वाफेवर शिजू द्यायचं.
यामध्ये.
आपण वाटण घालूयात. तर वाटण न भाजता मी वाटण तयार केलेलं आहे. आलं, लसूण, जिरं, धने आणि एक कांदा मी वाटून घेतला आहे. यामध्ये आपण हळद पावडर घालूयात आणि लाल तिखट पावडर. तर तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडी चिमूटभर साखर घालायची. तर हे मसाले ना वाफेवरच छान शिजू द्यायचं, लगेच आपण पाणी घालायचं नाही. आणि यामध्ये मी 2 बारीक चिरलेले टमाटर घातले आहे. मसाला करपू नये यासाठी मी थोडा इथे पाणी घालते. तर वाफेवर हा मसाला छान शिजू द्यायचं, म्हणजे ग्रेव्ही तयार करायची आपल्याला. छान ग्रेव्ही तयार झाली की मग आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर मी इथे 4 ते 5 लोकांसाठी ही भाजी बनवत आहे, त्यानुसार तुम्ही तुमच्या प्रमाणे इथे पाणी कमी अधिक करू शकता. तर मी इथे उडदाची डाळ आहे ना वाटून घेतली. तर उडदाची डाळ मी 4 ते 5 तास भिजत घातली होती आणि त्यानंतर पाणी न घालता मिक्सरमध्ये वाटून घेतली. यामध्ये आपण हळद पावडर, लाल तिखट पावडर आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि जिरे पावडर मी यामध्ये घातला आहे. तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर पण घालू शकता. तर रश्श्याला छान उकळी आलेली आहे. तर आपण ना वडे बनवून घेऊयात. तर हाताला सर्वात आधी पाणी लावून घेऊयात आणि जो डाळीचा बॅटर तयार केला आहे तो थोडा घ्यायचा आणि हातावर असं गोल फिरवत त्याला वड्याचा आकार द्यायचा, म्हणजे हाताला चिकटणार नाही. तर याच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेते. वडे घालताना गॅस आहे ना मिडियमच ठेवायचा आहे आणि मस्त ही भाजी 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायची आहे. जेवढी आपण जास्त शिजवू तेवढी या भाजीला चव येते. तर विदर्भामध्ये ना सणासुदीला पाण्यातल्या वड्यांची भाजी बनवतात. तर कमेंटमध्ये मला सांगा की पाण्यातले वडे कोणाकोणाला आवडतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर चला मग तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा.